ग्रॅज्युटी कायदा सरसकट सगळ्यांना मिळावा, अशा विविध प्रलंबित मागण्या. त्यानंतर पेन्शन, आज ग्रामपंचायत कर्मचारी रिटायर होतो, रिटायर झाल्यावर त्याचा अल्पवेतनामध्ये त्याचं सेवानिवृत्तीनंतर त्याचे हाल अपेष्टा त्याला सहन करावं लागतात, म्हणून त्याला काहीतरी इतक्या दिवसाच्या सेवेचं काहीतरी लाभ मिळावा म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत कर्मचारी राज्यातील
जवळ
त्याची शिफारस शासनाला करावी अशी आपण त्यांना विनंती केली आणि ती मान्य केली. शासनाला ते निवेदन आपलं सादर होणार आहे. यानंतर शासनाला आपण इथून निवेदनाची शिफारस जर केली तिच्या मागण्यांची 18 जुलै 18 ऑगस्टला आपण आयुक्त कार्यालयाला निवेदन देतो हे तर आमच्या ह्या मागण्या आपण शिफारस शासनाला करावी. ह्या दोन्ही ठिकाणच्या जर शिफारशीचा शासनाने विचार केला नाही तर आपण बेमुदत असं 8 सप्टेंबरला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्या सातारा जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिसवर ते बेमुदत आंदोलन आपण जाहीर केलेलं आहे. आणि ते असं बेमुदत आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्यांची दखल घेतली जात नाही, त्याची पूर्तता होत नाही, त्याला मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत आपण त्या ठिकाणावर हटणार नाही असा आपल्या राज्य कार्यकारी संघटनेने निर्णय घेतलेला आहे. म्हणून त्या आंदोलनातून काहीतरी फलित आपण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. आणि त्या आंदोलनामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने जसं या ठिकाणी जिल्हा लेवलला आपण थांबलो तसंच त्या ठिकाणी सुद्धा आपण जिल्हा स्तरावरून प्रत्येक जिल्ह्यातून एक जिल्ह्याला तारीख दिली जाणार आहे, प्रत्येक जिल्हा एक दिवशी तिथं हजेरी लावणार आहे.
जवळ घ्या.
म्हणून आपली उपस्थिती महत्त्वाची आहे. तुम्ही जर मोठ्या संख्येने राहिलात तरच आपल्या प्रलंबित मागण्यांना न्याय मिळेल, अन्यथा आपली कोणीही दखल घेणार नाही. म्हणून या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो का 8 सप्टेंबर 2025च्या सातारा आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय संघटना. समारोप करतील.
समारोप
यानंतर समारोप आपल्याला आपले जिल्ह्याचे सरचिटणीस उज्ज्वल गांगुर्डे हे आपल्याला समारोप करतील, मी त्यांना विनंती करतो.
बोला. हां,
ग्रामपंचायत कर्मचारी बंधूंनो, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण येथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आयटकचे राज्य सचिव देसले सर व त्यांचे सर्व सहकारी गायधनी व इतर सर्व मान्यवर आपल्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम हा आपण राष्ट्रगीताने समारोप करूया.
समारोप सगळ्यांनी उभं राहा.
सगळ्यांनी उभं राहा राष्ट्रगीतासाठी.
हां,
ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा.
एक साथ घ्या. करा एक साथ, फक्त एक साथ म्हणा, बाकीचं समोर.
एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.